नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामधील काही नवीन अक्षरे आणि स्वरचिन्ह शिकणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. न, ख, थ, औ, भ आणि औ अशी अक्षरं आणि स्वरचिन्ह आपण शिकणार आहोत. सुरुवातीला आपण सूचना वाचूयात. चित्र बघ, नाव सांग, अक्षर आणि चित्र यांची जोडी जुळव. बघा आपल्याला काय करायचे, चित्र बघायचे आहेत, त्या चित्रांची नावं सांगायची आहेत आणि त्या अक्षराची आणि चित्राची योग्य जोडी जुळवायची आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. बघा बरं, सुरुवातीचं अक्षर कोणतं आहे? सुरुवातीचं अक्षर आहे ण. काय अक्षर आहे? ण. नंतर आहे ख. काय आहे? ख. आणि हा आहे थ. काय आहे? थ. बघा बरं, हे चित्र कशाचं आहे? हरिण. काय आहे? हरिण. हा काय आहे? बाण. बाण. हे खडू. खडूची आणि खची आपल्याला जोडी लावून दाखवलेलीच आहे. खडू. हा काय आहे? थवा. पक्ष्यांचा थवा. हा आहे थेंब, खारुताई किंवा खार. आणि हे आहे नथ. काय आहे? नथ. मग आपण जोड्या जुळवून घेऊयात. बघा बरं, हरिण न, बाण न, थवा थ, खार ख, थेंब थ आणि न थ. बघा या अक्षरांमध्ये काहीमध्ये सुरुवातीला त्या अक्षराचा आवाज आला आहे, जसं की खारुताई किंवा खार, खडू. सुरुवातीला काय आवाज आला तर खचा. मग इथं आपण ख सोबत त्यांची जोडी लावलेली आहे. इथं थवा या शब्दामध्ये सुरुवातीला थचा आवाज आला. थेंब यामध्ये सुद्धा सुरुवातीला थचा आवाज आला, पण न थ या शब्दामध्ये किंवा या चित्रामध्ये आपल्याला थचा आवाज शेवटी आलेला आहे, तर आपण त्याची सुद्धा इथं जोडी लावलेली आहे. म्हणजेच आपण सुरुवातीला येणारा आवाज आणि शेवटी येणारा आवाज दोन्हीही ओळखून बरोबर शब्दाची अक्षराची आणि चित्राची जोडी लावलेली आहे. आता इथं सुद्धा हरिण, बाण यामध्ये सुद्धा शेवटी आपल्याला णचा आवाज आला आहे आणि तो आपण शोधून बरोबर जोडी लावलेली आहे. पुढची सूचना वाचूयात. गिरव, लिही, म्हण. सुरुवातीचं अक्षर आहे ण. कसं लिहायचं बघा. हा अर्धगोल पूर्ण करायचा, नंतर उभी रेष आणि नंतर शिरोरेष. आणि त्याच पद्धतीनं इथं आपल्याला गिरवायचं आहे आणि म्हणायचं आहे ण, ण, ण. ओळ भरून तुम्ही असा सराव करायचा आहे पुस्तकात आणि वहीत देखील. नंतरचं अक्षर आहे ख. कसं लिहायचं बघा. अर्धी वाटी, पुन्हा एक अर्धगोलाकार वाटी, नंतर ही अर्धी वाटी पूर्ण करायची, उभी रेष आणि नंतर शिरोरेष. आणि अक्षराचं नाव आहे ख. काय नाव आहे? ख, ख, ख. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या वहीत पूर्ण करा आणि पुस्तकात देखील. पुढचं अक्षर आहे थ. कसं लिहायचं बघा. हा छोटा पूर्ण गोल, नंतर अर्धी वाटी, उभी रेष आणि शेवटी छोटीशी शिरोरेष. आणि याचं नाव आहे थ. काय नाव आहे? थ. याचा सुद्धा ओळ भरून तुम्ही सराव करायचा आहे. आपण पुढील दोन अक्षरे पाहूयात आणि सूचना सुद्धा वाचूयात. औ आणि भ. सूचना आहे चित्र बघ, नाव सांग, अक्षर आणि चित्राची जोडी जुळव. आपण आता थोड्या वेळापूर्वी जी केले होतं तेच आता पुन्हा एकदा आपल्याला करायचं आहे. औ चित्र बघूयात. औषध, हा काय आहे? भोपळा, भेंडी, हा काय आहे? भोवरा आणि अवजारे. हं? अवजारे शेतीच्या कामासाठी याचा वापर केला जातो. आता आपल्याला आवाज पाहायचा आहे आणि जोडी जुळवायची आहे. बघा, अवजारे, औषध, कशाचा आवाज आला? औचा. मग आपण काय करायचं? औची आणि त्यांची जोडी जुळवायची. हं?
आता हे अक्षर आहे भ. भोपळा, भेंडी, भोवरा. कशाचा आवाज आला? भचा. आता या तीनही चित्रांची आपण भ सोबत जोडी लावायची आहे. पुढची सूचना आहे गिरव, लिही, म्हण. आपण ह्याचा आकार कसा काढायचा ते पाहूयात. अर्धी वाटी, पुन्हा एक अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष, पुन्हा एक उभी रेष, त्यानंतर शिरोरेष, पहिली मात्रा आणि मग दुसरी मात्रा किंवा उभी रेष म्हणता येईल तुम्हाला, तिरपी रेष. तर हा आहे औ. तर याचा आपल्याला इथं गिरवायचा आहे आणि म्हणत म्हणत सराव करायचा आहे. औ, औ. पुढचं अक्षर आहे भ. तर भ कसा लिहायचा? तर ही गोल पूर्ण उभी रेष, नंतर अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष आणि डोक्यावर शिरोरेष. हा आहे भ. काय आहे? भ. याचा सुद्धा म्हणत म्हणत आपल्याला सराव करायचा आहे. आता पुढील स्वरचिन्ह आपल्याला पाहायचं आहे, ते आपण पाहूयात. बघ, ऐक, वाच. आत्ता आपण जे अक्षर पाहिलं औ, औ, तर या अक्षरासाठी जे स्वरचिन्ह आहे ते असं दिसतं. उभी रेष, शिरोरेष आणि वरती दोन तिरप्या रेषा आणि या स्वरचिन्हाचं नाव आहे औ. काय नाव आहे? औ. बघा, ह औ, ह औ, ह औ, ह औ, हौ. काय झालं? हौ. ह औ, हौ. आता याच पद्धतीने पुढे काही अक्षरसुद्धा आपल्याला वाचायचे आहेत, ते आपण वाचूयात. बघा आपल्याला काय करायचं आहे. औ जोडून लिही आणि म्हण. जसे की क, क ला औ, कौ. मग जर समजा म, म ला औ, मौ.
ल ला औ लौ, घ ला औ घौ, र ला औ रौ, ब ला औ बौ, न ला औ नौ, स ला औ सौ, प ला औ पौ, त ला औ तौ, च ला औ चौ, ळ ला औ ळौ, ह ला औ हौ, झ ला औ झौ, द ला औ दौ, ड ला औ डौ, व ला औ वौ, ग ला औ गौ, ध ला औ धौ, य ला औ यौ, फ ला औ फौ, ज ला औ जौ, श ला औ शौ, न ला औ नौ, ख ला औ खौ, थ ला औ थौ आणि भ ला औ भौ. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या पुस्तकामध्ये हे दिलेलं काम पूर्ण करायचं आहे, म्हणत म्हणत लिहायचं आहे आणि वाचायचं सुद्धा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.